मला SWPची गरज आहे का हे देखील तपासून घेणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. तर माझ्या रिटायरमेंटच्या फंडांमधले इतर काय कंपोनंट्स असले पाहिजेत, तर एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इमर्जन्सी फंड. तंगी आहे बाबा हे गणित तरुणपणात चालून जातं, पण वृद्धापकाळामध्ये पैशाची तंगी ह्याच्यासारख्या नरक यातना दुसऱ्या कुठल्याही नाही. SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लान हे जे माध्यम आहे हे आपल्याला दर महिन्याचे खर्च जे आहेत आपल्याला एक पेन्शनसारखं गुंतवणुकीमधनं पैसे मिळण्याचं स्वरूप म्हणून वापरायचं आहे. SWP ही संकल्पना अनेकांना आवडते आणि रिटायर्ड होणाऱ्या लोकांचा एक प्रश्न असतो की आम्ही आमच्या रिटायरमेंटच्या पूर्ण रकमेवरती SWP घ्यावी का? तर मित्रांनो लक्षात घ्या, SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लान हे जे माध्यम आहे हे आपल्याला दर महिन्याचे खर्च जे आहेत, आपले हातखर्च आहेत ते सगळे पूर्ण करण्यासाठी म्हणून आपल्याला एक पेन्शनसारखं एक गुंतवणुकीमधनं पैसे मिळण्याचं स्वरूप म्हणून वापरायचे आहेत. सो हे माझ्या टोटल रिटायरमेंट बास्केटमधलं हा एक फंड आहे, एक भाग आहे. हा एकमेव भाग असू नये, अन्यथा माझ्या गुंतवणुकांचं गणितच बिघडून जाणार आहे. आता माझ्या रिटायरमेंटच्या फंडांमधले इतर काय कंपोनंट्स असले पाहिजेत, तर एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इमर्जन्सी फंड. Say for example, माझ्याकडे रिटायरमेंटचा फंड हा साधारणपणे 1 कोटी रुपयाचा असेल तर माझ्याकडे ॲटलिस्ट 10 लाख रुपये तरी असे असले पाहिजेत जे माझ्याकडे काळरात्री कधीही उपलब्ध होऊ शकतात. सो 10 लाख रुपये तरी हे माझे इमर्जन्सी फंड्स आहेत. सो हे आपल्या अगदी जवळच्या बँकेमध्ये FD स्वरूपात किंवा डेट इन्स्ट्रुमेंटमधल्या government security, PSU debt funds अशा कॅटेगरीजमध्ये ज्यामध्ये पैसे मायनसमध्ये जाण्याची शक्यता नाके बराबर आहे, अशा स्वरूपातले जर 10% ठेवलेले असतील तर ते उत्तम ठरू शकतात. रिटायरमेंटचे फंड्स आहेत म्हणजे आपण ऑलरेडी साठी ओलांडलेली आहे. सो अशा स्वरूपामध्ये 1 कोटीचं आपण जर साधारण गणित मांडत असू तर लक्षात घ्या 20% तरी रक्कम ही आपल्याला आपल्या मेडिकल इमर्जन्सीसाठी वेगळी ठेवायला हवी. ती देखील आपण गुंतवून ठेवणार नाही. मला बायपास सर्जरी सांगितली आहे आणि मार्केटसुद्धा 25% खालती आहे, अजून एक अटॅक येण्याची शक्यता जास्त वाढेल नाही का. सो त्यामुळे हे 20% देखील मेडिकल इमर्जन्सीसाठीचे पैसे आहेत, हे देखील मला अशाच स्वरूपामध्ये जिथे मायनसमध्ये होणार नाहीत आणि 6 ते 7% महागाईच्या दराशी त्याचा मॅचअप होईल अशा प्रकारे गुंतवून ठेवायला हवे. त्या पलीकडे काही रक्कम ही मी अशी ठेवली पाहिजे की येत्या काळात महागाई ज्यावेळेला वाढेल आणि मला माझ्या SWPला एक बूस्टर डोस द्यावा लागेल त्यासाठी उपलब्ध रिसोर्सेस असले पाहिजेत. मग या गणिताप्रमाणे विचार केला तर 20% मी असे ठेवले पाहिजेत जे मी पुढची 10 वर्ष ह्यावरती SWP घेणार नाही. मी जर आज 60 वर्षाचा असेल तर मी 70 नंतर वापरण्याचे फंड्स म्हणून या 20%कडे बघेन. आता या सगळ्यामध्ये मला फिरायला, लाईफस्टाईल एक्सपेन्सेस हे करायला आवडत असतील, सो या सगळ्यामध्ये माझे अजून एक 10 लाख रुपये तरी लाईफस्टाईल एक्सपेन्सेससाठी ठेवलेले आहेत. सो जेणेकरून माझ्या एक 2-3 वर्षामध्ये मुलाकडे अमेरिकेला जायचं आहे किंवा मला युरोप बघून यायचं आहे किंवा भारतामध्ये दर वर्षाला मी लाखभर रुपये तरी खर्च करतो, अशा प्रकारच्या लाईफस्टाईल गोष्टी किंवा घरात नूतनीकरण येऊ शकणार आहे. तर या सगळ्या गोष्टी काय माझ्या दर महिन्याच्या SWPमधनं भागणाऱ्या नाही आहेत ना. सो त्यामुळे त्यासाठी एक 10% कंपोनंट ठेवलेलं असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला लक्षात येईल की 10 लाख रुपये कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी जी माझ्या आकलन क्षमतेच्या बाहेरची आहे, मला आज माहीत नाही आहे कुठली इमर्जन्सी येईल, त्यासाठी ठेवणं. 20% हे ठेवलेले आहेत मेडिकल इमर्जन्सीसाठी. त्यानंतर 20% हे आपण ठेवत आहोत पुढच्या काळात कुठली मला 10 वर्षांनंतर एक बूस्टर डोस लागेल त्यासाठी 10 लाख रुपये लाईफस्टाईलसाठी. सो आता उरलेत माझ्याकडे 40 लाख, 40%. तर यावरती जर मी SWP घेत असेल तर 40 लाख रुपये गुंतवून मी जर 20,000 रुपये दर महिना SWP घेतली तर हे गणित बॅलेन्स्ड होईल. आणि या 6% दर वर्षाला काढून घेत असलेल्या SWPमधनं होईल काय, हे 40 लाखाची रक्कम या बास्केटची ज्याला 50 लाख होईल, मी माझी SWP जी 20,000 चाललेली आहे ती मी 25,000ला मॅचअप करीन. हेच 40 लाखाचे फंड ज्याला 60 लाख होतील, मी त्याच्या अर्धा टक्काचं गणित मॅचअप करून 30,000 रुपये घ्यायला लागेल. असं करत करत मी हळूहळू माझी SWP वाढवत जाईल. पण सुरुवातीलाच मोठी SWP लावून घेतली, 1 कोटीचाच माझ्याकडे फंड होता आणि 1 कोटीवरतीच एखाद लाख रुपये SWP घ्यायला लागलो तर हे गणित एक इम्बॅलेन्स्ड आयुष्याकडे, इम्बॅलन्स इन्व्हेस्टमेंट्सकडे घेऊन जाणारं ठरू शकतं. या अशा गोष्टी टाळायला हव्यात, तरच आपण आजचं सुखी आयुष्य होऊन जाईल, पण बाकी पुढे उद्याचं काय? लाईफ एक्सपेक्टन्सी रेशो वाढत चाललेला आहे. आपण 85-88 नंतर देखील जगायची शक्यता आहे. जर आज आपण 60 वर्षाचे आहोत तर काय 85-88 नंतर जगायची वेळ आली तर काय आपण जगायचं नाही असं नाही ठरवू शकत ना. आणि लक्षात घ्या, एक वेळ काटकसरीने जगायची वेळ किंवा तंगी आहे बाबा हे गणित तरुणपणात चालून जातं, पण वृद्धापकाळामध्ये पैशाची तंगी याच्यासारख्या नरक यातना दुसऱ्या कुठल्याही नाही. सो त्यामुळे फक्त आजचा विचार करण्याऐवजी उद्याचा विचार देखील करायला हवा आणि तो करण्यासाठी माझ्या रिटायरमेंट फंडांचं बास्केट्स वेगवेगळ्या स्वरूपात ठेवणं गरजेचं आहे. हे मी 1 कोटीचं गणित साधारण लोकांना लक्षात यावं म्हणून मी हे मांडलेलं आहे. तुमच्या बाबतीमध्ये मे बी हे गणित 5 कोटीचं असू शकतं, कोणाच्या बाबतीमध्ये हेच गणित 25-30 लाखाचं असू शकतं. प्रत्येकाचं आर्थिक आयुष्य वेगळं आहे. कोणाची बायको अजून रिटायर व्हायची बाकी आहे, तर कोणाची बायको ही कमवती कधी नव्हतीच, कोणाचे मुलं त्यांच्यासोबत राहत आहेत, ते बेसिक खर्च उचलतायत, किंवा काही जणांना मुलाकडनं 1 रुपया देखील घ्यायचा नाही आहे. प्रत्येकाचं आर्थिक गणित वेगळं आहे. तुमच्याकडे आवश्यकता किती आहे SWPची हे पाहूनच SWP घेणं गरजेचं आहे. आणि 100% माझ्या पूर्ण रिटायरमेंट फंडवरती SWP घेऊन टाकावी हा तर कधीच पटणारा काही हिशोब नाही आहे. सो त्यामुळे लक्षात घ्या, मला SWPची गरज आहे का हे देखील तपासून घेणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. अन्यथा SWP हे काही जादूमंतर करून तुमच्याकडे येणारे पैसे नसतात ना. हे पैसे हे तुमचंच पोर्टफोलिओमधनं जात असतात. त्यावरचं जे कंपाऊंडिंग आहे ते कंपाऊंडिंग आपण सॅक्रिफाईस करून पैसे जगण्यासाठी, आत्ताचं जगणं सुसह्य करण्यासाठी वापरत असतो. अनेक जण असं करतात की SWP घेतच नाहीत आणि पोर्टफोलिओचा आकडा आणखीन मोठा मोठा 12 कोटीचा 18 कोटी, 18 कोटीचा 22 कोटी असा करत राहतात आणि आजचं जगणं हे अतिशय कंजूसगिऱ्या करत जगतात. हे देखील टोकाचं आयुष्य आहे. आपले पैसे आपल्याला छान उपभोगता आले पाहिजेत आणि ते छान उपभोगून माझे आई वडील फार आनंदात जगत होते आणि माझ्यासाठी काही फंड किटी सोडून गेलेले आहेत, हे तुमच्या पुढच्या पिढीसाठी अतिशय आनंदाचं ठरू शकतं. अन्यथा माझे आई वडील फक्त काटकसरी करून मोठा मोठा पोर्टफोलिओ करून सोडून निघून गेलेले असतील तर ते फंड्स देखील तुमच्या पुढच्या पिढीला मनाप्रमाणे खर्च करण्यासाठी त्यांचा हात आडवा येईल. सो असं होऊ शकतं. सो त्यामुळे लक्षात घ्या, तुमचं आयुष्य सुंदररित्या जगा आणि त्या सुंदररित्या जगण्यासाठी म्हणून जितक्या फंडांची गरज आहे तितकी SWP नक्कीच घ्या, पण 100% SWP घेणं टाळा. अन्यथा एखादी मोठी मेडिकल इमर्जन्सी जरी आली तर त्यानंतर जे सर्वायवल व्हायचं आहे, माझ्याकडे 1 कोटी रुपये होते, 40 लाख त्या मेडिकल इमर्जन्सीमध्ये संपले गेले आणि आता माझ्याकडे 60च लाख रुपये उरले, त्यावरतीच मला आयुष्य जगायचं आहे, हे अजून जास्त डिस्टर्बिंग आहे. सो असं डिस्टर्बिंगनेस घेऊन आयुष्य जगण्यापेक्षा या सगळ्याकडे माइंडफुली, पूर्ण भानानी आर्थिक निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी जर तुम्हाला चर्चा करायची असेल माझ्याशी, आम्ही आत्तापर्यंत असे रिटायरमेंटचे जवळपास 550-600 कार्यक्रमांहून जास्त कार्यक्रम घेत आहेत, हजारो लोकांना रिटायर्ड होताना मदत केलेली आहे. सो या सगळ्याचा माइंडफुली निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा सल्ला जर कुठला द्यायचा असेल तर तो हा आहे की 100% SWP घेण्याचा मोह टाळा आणि तुमच्या आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने तुमचा हेल्थ चेकअप रिटायरमेंट फंडांचा करून घेऊनच इन्व्हेस्टमेंट्स करा. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कळवा. हा तुमच्या प्रत्येक SWP ही संकल्पनेच्या प्रेमात पडलेल्या मित्राला हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि कमेंट करून मला सांगा की मी आणखीन कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावे, तुम्हाला नक्की कुठले प्रश्न अजून पडलेले आहेत, हे जर मला तुम्ही कळवलं तर मला त्यावरती अजून काम करता येईल. आणि तुमचे लाईक माझा उत्साह वाढवत असतात. सो लाईक करत राहा, कमेंट करत राहा आणि तुमच्या प्रत्येक मित्रांना, नातलगांना हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Sanvedan.